The Daily Update News.
यवतमाळ जिल्ह्यात ऑपरेशन प्रस्थानचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे, ज्या अंतर्गत शालेय मुलींना स्वसंरक्षण आणि सक्षमीकरणाचे धडे दिले जात आहे. पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जात आहे. पहिल्या टप्प्यात 1800 मुलींना कराटे प्रशिक्षण देण्यात आले होते, ज्यामुळे त्यांच्यात आत्मविश्वास वाढला आणि स्वसंरक्षणाची क्षमता निर्माण झाली. आता दुसऱ्या टप्प्यात 30,000 विद्यार्थ्यांना मोफत कराटे प्रशिक्षण दिले जाईल. सोबतच सायबर सुरक्षा, इंटरनेटच्या वापराचे धोके, सोशल मीडियावर सुरक्षित व्यवहार, पासवर्ड सुरक्षितता, सायबर गुन्ह्यांपासून संरक्षण, नशामुक्त समाज, नैतिकता आणि सामाजिक जबाबदारी यावरही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाईल. दिनांक 9 ते 10 जुलै 2025 दरम्यान यवतमाळ येथील वीणादेवी दर्डा स्कूल आणि यवतमाळ पब्लिक स्कूलमधील एकूण 557 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. यात कराटेचे प्रत्यक्ष धडे, सायबर फायदे, वाहतुकीचे नियम, नागरी शिस्त, महिलांचे कायदे आणि नवीन फौजदारी कायदे तसेच आरोग्याबद्दल जागरूकता यावर माहिती देण्यात आली. यावेळी वन स्टॉप सेंटरच्या मिनल जगताप यांनी बाल गुन्हेगारीबद्दल, डॉक्टर सरफराज अहमद सौदागर यांनी व्यसनाधीनतेच्या दुष्परिणामांबद्दल, तर प्राध्यापक घनश्याम दरणे यांनी वैयक्तिक शिस्तीबद्दल मार्गदर्शन केले. हा उपक्रम मराठी, इंग्रजी माध्यमांच्या तसेच शासकीय आणि खाजगी शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांसाठी राबवला जाईल. पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता आणि किशोर बाबू दर्डा यांच्या हस्ते या प्रशिक्षणाचे उद्घाटन झाले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.